महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहुर नांदेड. माहुर तालुक्यात वाळुमाफिया जोमात, वाळू चोरून कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडाला. माहूर तालुक्यातील चोलेवाडी, टाकळी घाट, वडसा, पडसा, नेर, नागोबा, गोकुळ, गोंडेगाव, सुतारवाडीचा घाट रात्रीच्या वेळी 15 ते 20 गाड्या चालतात. पैनगंगा नदीतून उपसा केला जात आहे. काही दिवसापूर्वी नदीवर केलेले खड्डे रेती चोरट्यांनी खड्डे बुजवून रात्रीच्या वेळी रेती उपसा करीत असताना दिसत आहेत. तरी पण तहसीलदार व तलाठी मंडळी अधिकारी ही रेती चोरट्यांना रात्रीच्या वेळेस पाठिंबा देत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण माहूर येथील युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या पत्रकारांशी जीवाची पर्वा न करता प्रत्येक रेती घाटावर जाऊन लोकेशन, व्हिडिओज व फोटोज काढून त्यांचा पाठपुरावा केला होता. याचा दबावात येऊन मंडळ अधिकारी व तलाठी यांनी तात्पुरती कारवाई देऊन म्हणून 2-3 फुटाचे खड्डे केले होते. पण काही दिवसातच रेती चोरट्यांनी ते खड्डे बुजवून रेती उपसा सुरू केला आहे. मंडळ अधिकारी व तलाठी यांनी काही स्टॉकना सील केले असता तेथील स्टॉक सुद्धा रेती चोरट्यांनी उचलून नेला आहे. या रेती चोरट्यांनी माहूर तालुक्यात फार मोठी धुडगूस घातली आहे. काल वडसा येथे गाववाल्यांनी रेती गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला असता तेथील रेती चोरट्याने एका मुलाच्या डोक्यात कुऱ्हाडीने हल्ला केला. तो मुलगा नागपूर येथे भरती आहे अशी चर्चा सुरू आहे. असे हल्ल्याचे अनेक प्रकार माहूर तालुक्यात घडून सुद्धा तहसीलदार व त्यांचे कर्मचारी हलगर्जीपणा करत असताना दिसून येत आहेत. रेती चोरट्यांना साथ देताना दिसत आहेत. नाहीतर या रेती चोरट्याची कशी हिंमत वाढली, कारण प्रशासनाचा पाठिंबा आहे का, अशी तालुक्यातील चर्चा होताना दिसत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.